मिरजेतील स्कॉलर पब्लिक स्कूलने संक्रांत सणाचे औचित्य साधून पालकांनी बाजरीपासून तयार केलेल्या पाककलाकृती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्कॉलर्स पब्लिक स्कूलतर्फे पालकांना प्रोत्साहन देण्यासाठी अभिनव उपक्रम राबवित आहे. मिरज इंदिरानगर रोडवरील स्कॉलर्स पब्लिक स्कूलमध्ये पालकांनी बाजरीपासून तयार केलेल्या पाककलाकृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. बाजरीची भाकरी हा एकच पदार्थ सर्वांना माहीत होता. आज पालकांनी या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत बाजरीचे पन्नासपेक्षा जास्त विविध प्रकार तयार करून सहभाग घेतला होता. बाजरीच्या गोड व तिखट वड्या, बाजरी हलवा, मलिदा, मोदक, लाडू, चकली, खिचडी, बाजरीचा डोसा, करंजा, रोट, मोदक असे नाना प्रकारचे पदार्थ पालकांनी तयार केले होते. स्पर्धेचे परीक्षक म्हणून आबासाहेब कागवाडे सर यांनी काम पाहिले. यावेळी विजय माळी, संस्थेचे अध्यक्ष तेलसंग सर हे उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये विजेत्या पालकांना सभापती संगीता हारगे, माजी महापौर इद्रिस नायकवडी, प्रदीप कांबळे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन मुख्याध्यापिका राजिया नायकवडी व शिक्षकांनी केले होते.